नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना मनीषाच किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपल्याला बनवायचे आहे सुरमई फ्राय, त्याशिवाय बनवायचे आहे कोलंबीसुद्धा फ्राय. आणि सुरमईचे जे डोकं आहे त्या डोक्याचं आपल्याला काय करायचं आहे, सुरमईची करी बनवायची आहे. तर आज आपल्याला valentine स्पेशल आपल्याला ही डिश बनवायची आहे आणि हे तिन्ही रेसिपी तुम्हाला एकत्रच दाखवणार आहे मी. तर तुम्हा सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण काय करूया, सुरुवात करूया. तर इकडे घेतलेली आहे सुरमई. तर सुरमई बघा छोटे छोटे पीसेस छानसे कापलेले आहेत आणि स्वच्छ धुतलेली आहे. त्याच्या पोटातली घाण वगैरे जी असते ती सगळी काढलेली आहे आणि नितळलेली आहे पूर्ण. आणि एका ताटामध्ये काय केलं आहे, पसरलेलं आहे, कारण आपल्याला मसाले लिंबू सगळं घालायचं आहे ना म्हणून. आणि कोलंबीसुद्धा इकडे धुवून स्वच्छ नितळून तीसुद्धा स्वच्छ करून ठेवलेली आहे, तीसुद्धा पूर्ण पाणी वगैरे नितळलेलं आहे. तर सुरमई आणि कोलंबी हे दोन्हीही स्वच्छ धुवून वेगळ्या वेगळ्या प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण काय करूया, मसाला बघूया. ह्यासाठी आपल्याला जो लागणारा मसाला आहे तो बघूया. तर अख्खा एक मी नारळ फोडला होता आणि त्याचे छोटे छोटे तुकडे काढले होते आणि ते तुकडे बघा चांगले कढईवरती भाजून घेतलेले आहेत. अजिबात तेल वगैरे घातलेलं नाही आहे, तसंही खोबऱ्यामध्ये तेल असतंच, तर अजिबात खोबऱ्याला तेल वगैरे न घालताच मी हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि ह्या ही सुक्या मिरच्या, तर सुक्या मिरच्यासुद्धा बघा अशाच फ्राय करून घेतलेल्या आहेत, फक्त भाजून घेतलेल्या आहेत. 2 चमचे धने घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, ते सुद्धा छानसे वास येईपर्यंत असे भाजून घेतलेले आहेत. इकडे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि इकडे बघा कांदा जो आहे तो चांगला एक अख्खा कांदा उभा कापून तो सुद्धा चांगला भाजून घेतलेला आहे. टमाटर आहे, टमाटरसुद्धा चांगला भाजून घेतलेला आहे. इकडे कढीपत्त्याची अर्धा पानं घेतलेली आहेत. शिवाय इकडे लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, 10-15 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. आणि इकडे हे कोथिंबीर आहे, कोथिंबीरीचे देठ जे कोवळे लुसलुशीत कोथिंबीरीचे देठ असतात ना ते घेतलेले आहेत. आणि आल्याचा तुकडा तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा मसाला पूर्ण दोन्ही साईडला मी असा घेतलेला आहे. आणि लिंबू घेतलेला आहे, एक अख्खा लिंबू 2 तुकडे करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, इकडे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, शिवाय तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. आणि आपला मालवणी मसाला जो आहे तर तो सुद्धा 2 चमचे घेतलेला आहे. तुम्ही रवासुद्धा भाजून घालू शकता, पण माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हता रवा, म्हणून मग मी ह्या दोनच गोष्टीमध्ये आता फ्राय करणार आहे.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिला आपण लिंबू घालून घेऊया. तर लिंबू बघा मी काय करते, अर्धी अर्धी जी फोड आहे लिंबूची तर ती इकडे सुरमाईवरती पिळून घेते आणि अर्धी फोड आहे ती कोलंबीवरती पिळून घेते. यामुळं काय होतं, मच्छीचा कसा उग्र वास येत असतो ना, तर तो उग्र वास कमी होतो. टोटली वास मच्छीचा जो घाणेरडा वास, एकदम उग्र वास येतो ना, तो टोटली निघून जातो. तर अशा पद्धतीने पहिलं काय करायचं आहे, आणि ह्याच्यावरती बघा पहिला मी सुरमाईवरती लिंबू पिळलेला आहे आणि थोडासा आपला अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग असा पसरून घातलेला आहे. हिंगाचासुद्धा खूप छान वास येतो, सुवास येतो. इकडे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मी नेहमी जेवणामध्ये सेंधव मीठ वापरते, तर जेवणामध्ये मी इकडे मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ पहिला घालून घेते. चांगलं छानसं असं पसरून घ्यायचं सगळं, एका जाग्याला टाकायचं नाही आहे आपल्याला. पसरून घेतलं की कसं व्यवस्थित सगळीकडे लागतं. आता आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. तर हळदसुद्धा बघा अशी पसरून सगळी मी घातलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मिरची पावडर जी आहे, काश्मीरी मिरची पावडर अजिबात तिखट नसते, फक्त कलर सुंदर येतो त्याने. तर काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे तर ती घेतलेली आहे. तर ही सुद्धा बघा एक चमचा फुल असा घेतलेला आहे. तर ही सुद्धा अशी पसरून टाकलेली आहे. आणि मालवणी मसाला जो आहे माझ्याकडे, तर मालवणी मसालासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, पसरून घ्यायचा आहे. एक चमचा मी इकडे सुरमाईला घालते आणि एक चमचा कोलंबीला घालणार आहे, म्हणजे करीला घालणार आहे. तर बघा हा सुद्धा असा पसरून घातलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं बाजूला ठेवायचं आहे. आणि आता आपण काय करूया, कोलंबीला सुद्धा अशा प्रकारे सगळं लावून घेऊया. तर पहिला काय करूया, लिंबू पिळून घेऊया. आणि मग आपलं काय करायचं आहे, आपले हात आता सुके आहेत, एकदा आपले हात घातले त्याच्यामध्ये की मग कसं दोन्हीला पण लावायला बरं पडतं. तर आता हळद घालायची अर्धा चमचा, थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. थोडासा चिमूटभर हिंग घालायचा. सगळं असं छानसं पसरून घ्यायचं आणि मिरची पावडर घालायची, थोडीशी घालायची. ह्याने काय होतं, कलर छान येतो, कलर सुंदर येतो, अप्रतिम येतो कलर.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही कोलंबी सगळे मसाले लावलेले आहेत, आतून आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण हे सुद्धा घालायचं आहे. तर पहिला आपण काय करूया, हे सगळं पहिलं लावलेलं आहे मसाला, तो पहिला एकजीव करून घेऊया. छानसा लागला पाहिजे कोलंबीला, छानसा लागला पाहिजे. आणि सुरमईला सुद्धा आपण काय करायचं, असं हातानेच करून घ्यायचं आहे, हातानेच आपल्याला लावून घ्यायचं आहे. हाताने काय होतं, छानसं लागून जातं. आपण चमचा वगैरे घेतला ना तर त्याने बरोबर लागत नाही, तर हाताचाच वापर करा. आणि आता इकडे सुरमई आहे, तर सुरमईला सुद्धा बघा दोन्ही साईडनी आपल्याला काय करायचं आहे, छानसा हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर हातानेच काय होतं, छानसं लागलं जातं हे दोन्ही साईडने. चमचाचा वगैरे वापर केला तर तो काय बरोबर लागत नाही. तर असं उलट सुलट दोन्ही बाजूने आपल्याला काय करायचं आहे, हे मसाले लावून आपल्याला काय करायचं आहे, बाजूला ठेवायचं आहे. आता आपण काय करूया, आलं लसूण कोथिंबीरीचे देठ, थोडेसे धने आणि थोडेसे जिरे हे आपण काय करायचं, एका मिक्सरच्या छोट्या बाऊलमध्ये काय करायचं, आपल्याला वाटून घ्यायचं आहे हे छोट्या भांड्यामध्ये, आणि ते सुद्धा आपण लावून घ्यायचं चांगलं. तर हे आता आपल्याला ह्याला कसं एक 20 मिनटं तरी लागतात मुरण्यासाठी, मसाला छानसा मुरण्यासाठी, म्हणून मी हे पहिलं लावून घेतलेलं आहे. तर बघा छान असं लागलेलं आहे सुरमईला. बघा एकूण एक सुरमईला आपलं छानसं सगळं लागलेलं आहे आणि कलर बघा अप्रतिम असा कलर आलेला आहे सुरमई आणि कोलंबी. आता आपण काय करूया, हे बाजूला ठेवूया आणि आता एका मिक्सर जारमध्ये कोथिंबीरीचे देठ आहेत, मस्त त्याचा वास खूप छान येतो, लसणाच्या कळ्या, आलं आणि थोडेसे धने आणि थोडेसे जिरे. आपल्याला काय करायचं आहे, अजिबात पाणी न घालता आपल्याला काय करायचं आहे, हे वाटून घ्यायचं आहे, कारण हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सुरमईला आणि कोलंबीला लावून घ्यायचं आहे. आपण काय करायचं, अजिबात पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. थोडेसे धनेसुद्धा आपल्याला घालायचे आहेत. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर बघा छानसं आपलं वाटून झालेलं आहे.
आता हे सुद्धा आपण काय करूया, बाजूला ठेवूया आणि खोबरं वगैरे आहे ते वाटून घेऊया. तर खोबरं जे ओलं खोबरं जे होतं ते भाजलेलं होतं, तर ते आता इकडे मिक्सर जारमध्ये मी घातलेलं आहे. आणि आता राहिलं लाल मिरच्या ज्या आपण चांगल्या भाजल्या होत्या तर त्यासुद्धा घालून घेऊया. ते थोडेसे धने, थोडेसे जिरे आहेत ते सुद्धा आपण घालून घेऊया. आणि कांदा, टमाटर हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सगळं आपल्याला काय करायचं आहे, एकजीव करून पाणी घालून आपल्याला चांगलं वाटण करून घ्यायचं आहे. तर धने वगैरे घातल्यानंतर काय होतं, छान वास येतो. आणि ह्या वाटणामध्ये तो दालचिनीचा तुकडासुद्धा घातलेला आहे. कांदा, टमाटरसुद्धा चांगला भाजून घेतला आहे मी. आणि कांदासुद्धा बघा चांगला भाजलेला आहे, अजिबात तेल वगैरे घातलेलं नाही आहे भाजताना. हे सगळं भाजल्यामुळं काय होणार आहे, आपण जेव्हा करी बनवणार तेव्हा तो मसाला काय होणार आहे, तेलामध्ये भाजायची गरज नाही पडणार, म्हणजे आपण हा चांगला भाजलेला आहे त्याच्यामुळं. तर आपण काय करूया, हे चांगलं वाटून घेऊया. आता आपल्याला पाणी घालून काय करायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा छानशी एकदम स्मूथली अशी पेस्ट झालेली आहे. आणि तिकडे आपले 10-15 मिनटं आपली झालेलीच आहेत. आपली मच्छी जी आहे ती आपली मसाला लावून ठेवलेली आहे. तर आलं, लसूण, कोथिंबीर, धने, जिरे हे जे घातलं होतं ते थोडं थोडं आपण ह्याच घालायचं आहे. बऱ्यापैकी आपलं 3-4 चमचे तरी ते झालेलं आहे. तर एक चमचा आपण काय करूया, सुरमाईला लावूया, एक चमचा आपण कोलंबीला लावूया. आणि करी बनवणार ना त्याच्यासाठी पण आपण एक चमचाभर ठेवायचा आहे. तर आता परत एकदा आपण काय करूया, हे सगळं मिक्स करून घेऊया. आलं लसणाशिवाय स्वयंपाकाला मजाच नाही ना, त्याच्यामुळं आलं लसूण हे लागतंच लागतं म्हणजे स्वयंपाकामध्ये. तर बघा छानसं परत एकदा कोलंबीला आणि सुरमाईला सगळं असं छानसं लावून घेते. तर हे मसाले ऑलरेडी आपण लावलेच होते, तर त्याने तर आपली 20 मिनटं झालेली आहेत. चांगला आपला मसाला लावलेला आहे. तर त्यावेळात आपण वाटण वगैरे करून घेतलं. आणि आता आपण आलं, लसूण, कोथिंबीरीचे देठ, धनं, जिरं ह्याचं वाटण जे केलं होतं तर ते थोडं लावलेलं आहे. आता आपल्याला जास्त वेळ नाही थांबलं तरी चालेल, 5-10 मिनटामध्ये आपण काय करू, मच्छी फ्राय करायला घेऊ. तर आता आपण काय करूया, पहिली करी बनवून घेऊया. आणि करी कसली बनवणार आहे मी, हे सुरमाईचे जे डोकं आहे ना, सुरमाईचं टकली जे असतात ना, तर ते 2 सुरमाई आहेत, तर त्याचे 4 भाग झालेले आहेत. तर ते 4 टकली जे आहेत ना त्याची मी करी बनवणार आहे.
कारण ते काय तळल्यानंतर काय म्हणजे माझा पृथ्वी किंवा मी खाणार नाही आहे, म्हणून मग ते काय करणार मी करीमध्ये घालणार आहे. तर इकडे बघा स्टीलचा मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि थोडा कढीपत्ता घालून बघितला पहिला तेल तापलं आहे का. आणि आता आपण काय करायचं, कोथिंबीर, आलं, लसूण, धने, जिरे हे जे वाटण केलं होतं तर हे चांगलं चमचाभर आहे, तर हेच पहिलं आपण घालून घेऊया आणि चांगलं परतूया याच्यामध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मालवणी मसाला जो आपण ठेवला होता एक चमचा तो घालायचा. मालवणी मसाला तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळून जाईल, तर हा घालायचा. आता थोडीशी हळद घालायची आणि सगळं जे आहे ते एकजीव करून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. अजिबात करपवायचं नाही आहे हे, बारीक गॅस करा, मीडियम गॅस करा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि काय होतं, कलर खूप चांगला येतो, सुंदर येतो. लाल मिरची आपण घातलेली आहे, त्याच्यामुळे मिरची पावडर घालायची अजिबात गरज नाही. आता आपण काय करायचं, हे जे वाटण आहे तर हे वाटण घालूया आणि वाटणामध्ये जे आपण वापरलं ते सगळं आपण भाजलेलं आहे, त्याच्यामुळं हे वाटण परत परत परतायची अजिबात गरज नाही आहे. तर आता आपण काय करूया, हे एकदा तेलामध्ये फक्त मिक्स करूया. आणि आता आपल्याला काय करायचं, हे पूर्ण घट्ट आहे तर आपल्याला करी जशी तुम्हाला घट्ट पातळ जशी तुम्हाला करी हवी आहे तर त्या पद्धतीने तुम्ही काय करा, वाटणाचं जे भांडं आहे तेच धुवून आपण त्याच्यामध्ये ओतूया पाणी. आता इकडे मी 4-5 कोकम घातलेले आहेत. आता मच्छीची करी म्हटलं तर कोकम आलंच आणि तेच मिक्सरचं भांडं धुवून मी काय केलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे कितीपत हे जाड आहे, कितपत पातळ आहे, तर आपल्याला बघायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी हे थिक झालेलं आहे, एकदम जाडसर वाटण आहे म्हणजे. तर बघा अजून आपल्याला काय करायचं, थोडं पातळ करायचं आहे. तर अजून थोडंसं आपण काय करूया, पाणी घालूया. इथे गरम पाणी घालायचं, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तर आता आपण काय करूया, अजून एकदा याच्यामध्ये थोडंसं पातळ करण्यासाठी थोडंसं पाणी अजून घालूया, म्हणजे छानशी आपल्या करी जी आहे ती छानशी होऊन जाईल, जास्त घट्ट होणार नाही, जास्त पातळ होणार नाही. बघा अशा पद्धतीनं करी असते आणि छानशी बघा एकदम स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे आणि कोकम घातलेले आहेत. आता आपण काय करायचं, पहिला ह्याला उकळी येऊ देऊ द्यायची. तर पहिले आपण काय करूया, उकळी आणूया. आणि इकडे बघा हे जे डोकाचा भाग आहे सुरमईचा, तर तो बघा मी काढलेला आहे, 4 तुकडे आहेत ते मोठे मोठे.
इकडे आपल्या सुरमईची जी करी आहे तर त्याला बघा चांगली उकळी येण्याची आहे, म्हणजे उकळी येणार आता, प्रोसिजर ती चालू आहे. तर आता आपण काय करूया, पळी घालून पहिला हलवून बघूया. मीठ घालूया, आपण मीठ घातलं नव्हतं तर चवीनुसार आता आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे ह्या उकळीमध्ये काय होईल, मीठ छानसं मिक्स होऊन जाईल. आता आपण काय करूया, पळीने चांगलं परत एकदा हलवूया. तर छानशी बघा उकळ आपली फुटलेली आहे. छानसं एकजीव करून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये जे सुरमईचे जे डोक्याचा भाग आहे त्यालासुद्धा आपण मसाला सगळा लावून ठेवलेला होता, तर ते आपण काय करायचं आहे, आता ह्या करीमध्ये आपल्याला ते घालायचं आहे. तर बघा करीला आपल्या कलर बघा किती सुंदर आलेला आहे, छानसा कलर आलेला आहे. अगदी हॉटेलसारखी आपली करी झालेली आहे. कलर वगैरे बघा किती सुंदर झालेले आहे आणि त्याच पद्धतीने जाडसरसुद्धा झालेली आहे, अजिबात पातळ झालेली नाही आहे. तर एकदा उकळी येऊन आपण पळी फिरवलेली आहे, आता परत एकदा त्याला उकळी येत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता याच्यामध्ये आपल्याला ते सुरमईचे तुकडे घालायचे आहेत. आणि उकळत्या करीमध्ये सुरमईचे तुकडे किंवा कुठलीही मच्छी उकळत्या करीमध्येच घालायचे असतात, तेव्हा काय होतं ते चांगलं 2 मिनटामध्ये शिजून होतात पटकन, जास्त वेळ नाही लागत त्याला. तर 4 तुकडे आहेत, तर हे 4 तुकडे बघा करीमध्ये मी घातलेले आहेत. कारण काय होतं, करीमधली मच्छी ना मला पण नाही आवडत आणि पृथ्वीला पण नाही आवडत, आणि डोक्याचा भागसुद्धा आम्ही खात नाही, तर मोरे साहेबांना तो आवडतो, तर ते त्यांच्यासाठी मग ते देते आणि आम्ही करीच खातो फक्त. तर बघा छानसे आता उकळे आलेले आहे. आता आपण काय करायचं, दुसऱ्या गॅसवरती ह्याला बारीक गॅसवरती ठेवायचं अजून एक 5 मिनटं, आणि वरून फक्त आता कोथिंबीर घालायची. आपली करी ही तयार झालेली आहे. तर बघा बारीक गॅसवरती करीला छानसा कलर आलेला आहे. आता आपण काय करूया, बारीक कोथिंबीर घालूया. तर करी बघा किती सुंदर झालेली आहे, करीला कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि छानशी करी आपली बघा, वास अगदी सुंदर सुटलेला आहे घरातून, घरभर वास पसरलेला आहे.
तर करी आता आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवरती ठेवूया. आणि इकडे बघा तांदळाचं पीठ एका ताटामध्ये घेतलेलं आहे मी आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा तेवढंच घेतलेलं आहे, अर्धी अर्धी वाटी, कारण आता आपल्याला ते सगळं फ्राय करायचं आहे म्हटलं तेवढं लागणारच. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कसं होतं मच्छीचं वरचं जे कवर असतं तर त्यालासुद्धा टेस्ट लागली पाहिजे ना. तर हळद घ्यायची अर्धा चमचा आणि लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याला अर्धा चमचा घ्यायची आहे. तुम्हाला हवा जर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालू शकता, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि मालवणी मसाला जो होता तर तो सुद्धा एक चमचा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं एकजीव करायचं आहे. मच्छी फ्राय करताना वरचं जे बॅटर आहे त्यालासुद्धा चांगली टेस्ट आली पाहिजे, म्हणून आपण काय केलेलं आहे, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवरचं पीठ, त्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट आणि मालवणी मसाला घातलेला आहे. तर ह्याच्यामुळे काय होणार, त्याचीसुद्धा टेस्ट छानशी येणार. आणि आता आपण काय करूया, सुरमईचे तुकडे जे आहेत तर ते असे घालून घेऊया आणि मसाला लावून घेऊया. म्हणजे आपण पॅन गरम करत ठेवला आहे तर पटकन आपल्याला कसं घालायला बरं पॅनमध्ये. अर्धा तुकडे आपण काय करूया, घालून घेऊया. जास्त आपल्याला असं एकदम बुडवायचं नाही आहे, हलकं हलकं बुडवून घ्यायचं फक्त. तर इकडे मी ठेवलेलं आहे दुसरीकडे गॅसवरती पॅन आणि आता पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. चमचा दीड चमचा होईल एवढंच तेल घातलेलं आहे, जास्त तेल घालायची अजिबात गरज नाही आहे. आणि आता जी आपली सुरमई आहे तर ती आपण दोन्ही साईडनी कॉर्नफ्लॉवर वगैरे घातलेलं आहे, तर ते आपण काय करायचं, सुरमई आपल्याला पॅनमध्ये आता तळायला घालायची आहे. तर बघा छानसे तुकड्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत मी. जेवढं आपल्या पॅनमध्ये मावतात तेवढंच घालायचं, म्हणजे आपल्याला पलटी करायलासुद्धा अवघड जात नाही. आणि जास्त घातलं ना तर कसं होतं, अडचण होऊन जाते आणि मग उलटं करायलासुद्धा मग प्रॉब्लेम होतो. आता हे तेल पॅनमध्ये काय झालं आहे, एका साईडला झालेलं आहे, तर आपण काय करायचं, पॅनच्या हँडलला पकडून आपण ते दोन्ही साईडला असं करायचं, म्हणजे सगळीकडे तेल लागलं जाते. तर बघा अशा पद्धतीने सगळीकडे ते तेल पसरलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, सुरमईला पलटी करूया. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे ना. आणि हे मीडियम गॅसवरती करायचं, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, हे शिजवायचं आहे, चांगलं शिजली पाहिजे मच्छी. तर बघा कलर बघू शकता तुम्ही, एका साईडने छानसा कलर आलेला आहे, छान शिजलेली आहे सुरमई आपली, कलर खूप सुंदर आलेला आहे.
आणि तेल आपलं एका साईडला होते म्हणून मी पॅनने काय करते असं हलवते, म्हणजे सगळीकडे आपलं काय होईल, मच्छीला आपलं तेल लागेल. तर बघा छान अशी कुरकुरीत अशी आपली सुरमई झालेली आहे. दुसऱ्या एका ताटामध्ये मी टिश्यू घातलेला आहे, जे तेल वगैरे आहे ते टिश्यूवरती आपल्या हे होईल, टिश्यू आपला खेचून घेईल. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सुरमई काढून घ्यायची आहे. छानशी दोन्ही साईडने आपली सुरमई जी आहे ती मस्त कुरकुरीत झालेली आहे अगदी, आणि दोन्ही साईडने कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही सुरमई जी आहे ती तयार झालेली आहे. तर त्याच बॅटर जे आपलं उरलं होतं, पीठ उरलं होतं, तर त्याच पिठामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कोलंबी जी आहे ती कोलंबीसुद्धा आता आपल्याला सगळी घालून घ्यायची आहे आणि सगळं पीठ कोलंबीला लावून घ्यायचं आहे. तर बघा छानशी कोलंबी आपली घोसळून झालेली आहे. आणि पॅनमध्ये तेल घालून पॅन मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर बॅटर बघा आपलं छानसं लागलेलं आहे, अजिबात असं ओलं झालेलं नाही आहे, छानसं सुकं सुकंच लागलेलं आहे. तर आता आपण काय करूया, पॅन गॅसवरती तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि ही जी कोलंबी आहे ही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहे. सुरमई जास्त होती त्याच्यामुळे मी काय केलं, दोन्हीकडे पॅन ठेवले होते तळण्यासाठी, त्यामुळं आपली सुरमई पटकन झाली. आणि आता आपल्याला कोलंबी फ्राय करायची आहे. तर कोलंबी बघा दोन्ही साईडने छानसा मसाला आपला लागलेला आहे आणि पीठसुद्धा छानसं लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कोलंबीसुद्धा तेलामध्ये तळून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला करायचं आहे, करपू द्यायची नाही आपल्याला, चांगली आतमध्ये शिजली पाहिजे. तर कोलंबीलासुद्धा मी दोन्हीकडे दोन पॅन ठेवून तळून घेणार आहे, म्हणजे पटकन होईल. कोलंबीला किंवा सुरमई कुठलीही मच्छी असू दे, जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर करी आपली रेडीच झालेली आहे. त्याशिवाय मी कांदा, लिंबू, कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये मीठ आणि दही याची कोशिंबीर केलेली आहे. शिवाय लिंबू हा वेगळा कापून घेतलेला आहे.
कांदा, टमाटर, दही, मीठ आणि कोथिंबीर याची मी कोशिंबीर करून घेतलेली आहे. शिवाय यासाठी मी पांढरा प्लेनच भात केलेला आहे. आणि थंडी असल्यामुळं आम्ही काय करतो, नाचणीचीच भाकरी खातो. थंडी असल्यामुळे म्हणजे टोटली थंडीमध्ये आम्ही नाचणीचीच भाकरी खाल्लेली आहे. तर आजसुद्धा मी नाचणीच्याच भाकऱ्या बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा सगळं आपली कोलंबी जी आहे ते आपण जसं जसं जागा मिळेल तशी तशी ती घालून घेतलेली आहे. आणि आपल्याला असं हलवायचं आहे, म्हणजे तेल जे आहे ते चौबाजूला लागलं पाहिजे. आता आपण काय करूया, त्यालासुद्धा पलटी करूया. एका साईडने कोलंबी चांगली तळून झालेली आहे, आता दुसऱ्या साईडने आपल्याला तळायची आहे. तर बघा कोलंबीला सुद्धा कलर छान आलेला आहे आणि अप्रतिम आपली कोलंबी झालेली आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपली कोलंबी जी आहे ती बघा एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. आता आपण काय करूया, दुसऱ्या एका प्लेटमध्ये टिश्यू घातलेला आहे मी आणि त्याच्यावरती ही कोलंबीसुद्धा मी काढलेली आहे. त्याशिवाय इकडे बघा ही सुरमईसुद्धा बघा आपली एका ताटामध्ये टिश्यू ठेवूनच काढली होती. आणि आपली करी बघा आपली किती सुंदर झालेली आहे. तर आता आपण ताट सजवूया, पृथ्वीला जेवायला वाढते. तर ही ताटं मी परवा नवीन आणली होती. तर इकडे बघा कांदा, कोशिंबीर, मीठ घातलेलं आहे. पृथ्वीला जेवताना हमखास मीठ लागतंच लागतं. आणि अशा पद्धतीने पृथ्वीसाठी मी ताट हे सजवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने सुरमई, कोलंबी, करी अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन रेसिपीसाठी आणि ब्लॉगिंगसाठी पाहत राहा मनीषाच किचन. तुमचा अभिप्राय द्यायला अजिबात विसरू नका. valentine स्पेशल मी माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्या मुलासाठी कोलंबी, सुरमई आणि करी अशा पद्धतीचा बेत केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग काळजी घ्या. Bye bye.